पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु शंकर स्वामी महाराज की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. चातुर्मास म्हटल्यानंतर सगळ्यांना फार आनंद होतो. देवशयनी एकादशीला श्रीमन नारायण योगनिद्रेमध्ये त्या ठिकाणी निद्रिस्त होतात. म्हणजे चार महिन्यांकरिता भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये त्या ठिकाणी ध्यानस्थ झालेले असतात आणि त्या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये श्रीमन नारायणाच्या पूजेला, उपासनेला अत्यंत महत्व आहे. ज्या चार महिन्यांच्या मासाला आपण एक चातुर्मास असं म्हणतो, म्हणून चातुर्मासामध्ये नेहमी भगवान विष्णूंची सेवा करावी, भगवान विष्णूंची त्या ठिकाणी उत्तम प्रकारे उपासना करावी. आणि सगळ्यांना प्रश्न असतात की बाबांनो, की नारायणाची सेवा कशी करायची? कोणी नारायण म्हणतं, कोणी कृष्ण म्हणतं, कोणी आपले लाडका विठ्ठल म्हणतात. आपल्या अंतःकरणामध्ये जो भाव आहे त्या भावाने आपण त्या ठिकाणी देवाला हाक मारतो. कोणी लंगडा गोपाल म्हणतं, कोणी हरी म्हणतं. हे सगळं एकच जे प्रतिबिंब आहे, एकच जे मूळ स्वरूप आहे ते म्हणजे भगवान श्रीमन नारायण अर्थात श्रीकृष्ण, जे आता आता गेल्या दोन दिवसांपासून योगनिद्रेमध्ये आहे. आषाढी एकादशीला भगवंताची निद्रा त्या ठिकाणी सुरू होते. तर चातुर्मास जो सुरू होतो आषाढ शुद्ध आषाढ वद्य प्रतिपदा म्हणजे पौर्णिमेचा दुसरा दिवस प्रतिपदेला चातुर्मास प्रारंभ होतो. म्हणजे आता येणारा परवाचा मला वाटतं शुक्रवार, तर शुक्रवारपासून त्या ठिकाणी चातुर्मासाला प्रारंभ होणार आहे. उद्या पौर्णिमा आहे.
तर चातुर्मासामध्ये कुठली उपासना करावी, काय करावी, त्या संबंधात मी तुम्हाला आज पद्मपुराणाच्या अंतर्गत जे काही सिद्धांत आणि विचार आलेले आहेत ते विचार तुमच्या समोर त्या ठिकाणी मांडणार आहे. बघा, आपण एक मनुष्य म्हणून त्या ठिकाणी जन्म घेतलेला आहे. चार वर्णामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. आपल्याला एक उत्तम कुठला ना कुठला एका वर्णामध्ये त्या ठिकाणी जन्म मिळालेला आहे. भगवान विष्णूंच्या सेवेकरिता कुठल्याही वर्णाचं बंधन नाही, जास्त नियमांचं बंधन नाही. मी सांगतो ती सेवाच एवढी अत्यंत सोपी आहे आणि अत्यंत फलदायी आहे. चार महिने सुद्धा तुम्हाला या फलाची प्रतीक्षा करण्याची गरज नाहीये. चाळीस ते एकवीस दिवसांच्या कालावधीमध्ये या साधनेचा अनुभव सगळ्यांना येईल आणि येवो अशी प्रार्थना मी नक्की नारायणाकडे त्या ठिकाणी करतो. पद्मपुराणाच्या दुसऱ्या खंडामध्ये, दुसऱ्या खंडाच्या शेवटच्या काही टप्प्यामध्ये एक विष्णू भक्तीचं महात्म्य त्या ठिकाणी आलेलं आहे. तर त्या भक्ती महात्म्यामध्ये तीन मंत्र आलेले आहेत. तर प्रथम मंत्र असा आलाय, ओम अच्युताय नमः, ओम अनंताय नमः आणि ओम गोविंदाय नमः. आता हा ती हे भगवंताचे नाम आहे. ओम अच्युताय नमः एक, ओम अनंताय नमः दोन आणि ओम गोविंदाय नमः तीन, असे हे तीन भगवंताचे वेगवेगळे नाम आहे. पण पद्मपुराणामध्ये या तिन्ही नामाला एक मंत्र म्हटलंय. आता हा मंत्र म्हणजे अच्युताय पासून गोविंदाय पर्यंत असा हा एक मंत्र प्रत्येक व्यक्तीने किमान सकाळ संध्याकाळ आपल्या क्षमतेनुसार, मी सांगतो तुम्हाला, तीन तीन माळ जप करावा. सकाळी तीन माळ, संध्याकाळी तीन माळ, म्हणजे तुमच्या अशा पद्धतीने तीनशे सत्तावीस जप त्या ठिकाणी पूर्ण होतो सकाळी आणि तीनशे सत्तावीस संध्याकाळी, तीनशे चोवीस. एक गुरुमाने असतो आपण, पण तरी पण आपल्या मुखातनं ते त्या ठिकाणी नाम येतच. एकशे आठ माळांच्या मण्यांच्या प्रमाणे आपल्याला तीन माळा जप त्या ठिकाणी करायचा आहे. आलं लक्षात सगळ्यांच्या? तर हा मंत्र अत्यंत पद्मपुराणामध्ये महत्वाचा मानला आहे. जे विष्णू भक्ती आपल्या हृदयामध्ये भक्तीचा एक कमळ त्या ठिकाणी उगेल, कमळ फुलेल.
पण चांगलं त्या ठिकाणी त्याचा सुगंध आपल्या हृदयामध्ये दरवळेल का बघा. मी एक दृष्टांत देतो तुम्हाला. कमळ हे एवढं नाजूक आणि एवढं सुंदर फूल आहे, पण ते कमळ येतं कुठं बघा, चिखलामध्ये त्या ठिकाणी ते कमळ येतं. हा झाला दृष्टांत. सिद्धांत ऐका आता. प्रत्येकाच्या हृदयामध्ये नेहमी ही भावना असते की बाबांनो, मी आजपर्यंत माझ्या हातनं काही चांगले कर्म झाले, काही वाईट कर्म झाले, कुणाला वाईट बोललं गेलं, कोणी दुखावलं गेलं, किंवा आजपर्यंत मी कधी चांगलं वागलो नाही, कधी खरं बोललो नाही, कधी नेहमी वारंवार वाईट वागत आलो. तर अशा आपल्यासारख्या पामर व्यक्तींच्या अंतःकरणामध्ये भगवंताचा प्रादुर्भाव म्हणा किंवा भगवंताचं त्या ठिकाणी प्रतिबिंब पडेल का, किंबहुना भगवंताचा वास आपल्या हृदयामध्ये होईल का, येईल का, अनेक प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी पडतात. तर मी तुम्हाला तेच सांगतो, चिखलातनं जसं कमळाचा एक जन्म होतो त्याचप्रमाणे जरी अंतःकरण आपलं अशुद्ध असेल तरी देखील परमात्मा आपल्या हृदयामध्ये नक्की त्या ठिकाणी वास करतील. ते म्हणजे केवळ कारणे नामजप. आता याचा अर्थ असा नाहीये की आपल्या हृदयामध्ये आता प्रभू नाहीये असा अर्थ होत नाही त्याचा कधी. पण तुम्हाला जे हवं आहे, जे तुमच्या मनात जे प्रश्न आहे ते नेहमी हेच असतात. मला त्याची नेमकी खात्री आहे की कधी कधी आम्हालाही हे प्रश्न पडायचे की बाबांनो आपलं छोटं वय आहे, आपण तर आपल्या हातून खूप छोटे मोठे लहान पाप होत असतात, कधी आपण भगवंताच्या सेवेमध्ये चूक होते, कधी आपल्याकडनं नैवेद्य दाखवला जात नाही, कधी अमुक मंत्र जप राहून जातो, कधी तमुक गोष्टी होऊन जातात, असं आपल्या हातनं या गोष्टी घडतात. तर पद्मपुराणामध्ये नेहमी सिद्धांत सांगितलाय उत्तरार्धामध्ये की बाबांनो, आपलं हृदय जरी हे अशुद्ध असेल तरी त्या हृदयाला शुद्ध करण्याचं माध्यम केवळ नामजप आहे. आणि त्या नामजपाचा प्रभाव एवढा मोठा असतो की ते हृदयालाच नाही ते शरीराला देखील दिव्य त्या ठिकाणी करतं. एक वृंदावनामध्ये एक संत महात्मे होते, ते नेहमी एक वाक्य सांगायचे की साधू संतांच्या शरीरामध्ये एवढी ताकद असते नामजपाची की एखाद्या सिद्ध पुरुषाने जर एखादा मलमूत्र जर त्यागला तर तो मलमूत्र सुद्धा त्या ठिकाणी दिव्य असतो म्हणे, असं त्यांचं मत आहे. ही वस्तुस्थिती आहे. आलं लक्षात? त्याप्रमाणे जरी आपलं हृदय अशुद्ध असेल तरी देखील या नामजपाच्या प्रभावाने तुम्हाला शंभर टक्के याची अनुभूती येणार. परमात्मा तेवढा उदार आहे.
आलं लक्षात? हे नामाचं त्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व सांगितलं आणि मुद्दाम हे का सांगितलं, अंतःकरण शुद्ध होणं हे ज्यांना जमलं ते या जगात कुठलीही गोष्ट प्राप्त करू शकतात. कारण जगात सगळ्या गोष्टी प्राप्त करता येतात, परंतु अंतःकरण शुद्ध करणं हे अत्यंत कठीण आहे. आणि ज्यांना अंतःकरण शुद्ध करता आलं ते ब्रह्मांडात कुठेही जाऊ शकतात, लक्षात ठेवा. एवढी एनर्जी त्या ठिकाणी नामजपामध्ये आहे. त्यामुळे श्रीमन नारायणाची चार महिन्यांच्या या चातुर्मासामध्ये ओम अच्युताय नमः, ओम अनंताय नमः आणि ओम गोविंदाय नमः या मंत्राचा आपल्याला त्या ठिकाणी जप करायचा आहे. माझा देखील त्याच <clears throat> जपावर यावर्षी भर मी देणार आहे. त्याचं कारण आहे पद्मपुराण वाचण्यात आलंय, महत्त्व समजलंय. जर खरोखर त्याचा एवढा त्या पदार्थाची एवढी मोठी गोडी आहे तर ती नक्कीच चाखायला काय हरकत आहे. नेहमीच आपण विविध साधना उपासना करतो, पण आज जरा वेगळा पदार्थ खायला मिळतोय तर नक्कीच त्या पदार्थाचा आदर आपण करायला पाहिजे. म्हणजे अर्थात ते नामस्मरणाचा आनंद प्रत्येकाने खायला पाहिजे, चाखायला पाहिजे, कारण त्यात त्याज्य असं काही नाहीये. म्हणून ते फळ असं आहे की ते सगळं सरसकट साली सकट कोळी सकट खाऊन टाकायचं आहे. म्हणून त्या नामजपाला आपण त्या ठिकाणी प्राधान्य देणार आहोत. शुक्रवारपासून प्रत्येक व्यक्तीने तुळशीची माळ किंवा वैजयंती माळ या दोन्ही माळापैकी ज्यांच्याकडे एक माळ असेल त्यांनी त्या माळेवर आपल्या ह्या मंत्राचा जप सगळ्यांनी करावा. त्यांना खूप सुंदर अशी त्या ठिकाणी अनुभूती येणार. आता ऐका, प्रत्येक साधक, प्रत्येक गृहस्थ व्यक्ती, स्त्री असेल, पुरुष असेल, मुली असेल अथवा तरुण मुलं मुली असेल, त्यांच्या अंतःकरणात नेहमी कुठली ना कुठली कामना असते की बाबा मला हे मिळावं, मला हे प्राप्त व्हावं. तर शंभर टक्के त्या मंत्राच्या योगाने तुम्हाला तुमच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होणार आहे. हा उपाय प्रत्येकाने करावा. आलं लक्षात सगळ्यांच्या? आणि ही साधना प्रारंभ करण्यापूर्वी आपण आपल्या गणपतीचं स्मरण करावं, कुलदेवीचं स्मरण करावं, सुंदर असा एक तिळाचा तेला तेलाचा दिवा लावावा आणि ओम अच्युताय नमः, ओम अनंताय नमः, ओम गोविंदाय नमः या मंत्राचा तीन तीन माळा सकाळ संध्याकाळ जप करावा. त्यांना नक्कीच फार मोठी अशी अनुभूती त्या ठिकाणी येणार आहे.
ही साधना शुक्रवारपासून प्रारंभ करायची आहे. तर चातुर्मासाच्या कार्तिक शुद्ध एकादशी देव उठणी एकादशीपर्यंत आपल्याला ही सगळी उपासना त्या ठिकाणी करायची. ज्यांना शक्य आहे त्यांनी कार्तिक पौर्णिमेपर्यंत करा, कार्तिक पौर्णिमेपर्यंतच करा. ही झाली तुम्हाला साधना आता मी सांगितलेली आहे. सगळ्यांच्या मनात नेहमी प्रश्न पडतात, महाराज की नेमके नियम नियम काय सांभाळायचे? तर या साधनेचा एकच नियम आहे, ती म्हणजे फक्त आणि फक्त तुमच्या सातत्य, बस. बाकी तुम्हाला कांदा खायचा का लसूण खायचा का वांग खायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक स्वतंत्र भाग आहे. या विषयावर आहारावर व्हिडिओ यूट्यूबला उपलब्ध आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघावा. ज्यांची इच्छा आहे बघण्याची त्यांनी नक्कीच बघावा. सगळ्यांनी बघा, जे योग्य वाटेल ते घ्या, जे तुम्हाला पटत नसेल त्याकडे दुर्लक्ष करावं. बाकी आहार हा विषय आता मला परत त्या विषयावर बोलायचं नाही, तेवढा वेळ नाही चिकित्सा करायला तेवढी आता आता हातामध्ये वेळ राहिलेला नाही. आता काही गोष्ट सोडायची असेल तर आधीपासून सराव असेल तर नक्कीच आपलं त्याचा त्याग सहज शक्य आहे. उद्या चातुर्मास सुरू होणार आणि लगे आजच्या आज कांदा लसूण सोडणं, उद्या सोडणं शक्य होणार नाही सगळ्यांना. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच कांदा लसूण खायचा प्रयत्न कमी करा. त्याचं कारण मी आता देत बसत नाही, त्याचं काय कारण आहे, त्याची उत्पत्ती कशी आहे, त्याचे तोटे काय, त्याचे फायदे काय, हे मला काही सांगायचे नाही. इतकंच सांगू शकतो की जेवढा सात्विक भाव ठेवता येईल तेवढा ठेवावा. साधना काळामध्ये कोणाला वाईट बोलू नये, वाईट चिंतन करू नये, इंद्रियांच्या दमन करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करावा. गृहेपि इंद्रिय निग्रह तपः, श्रुतीच्या वचनाप्रमाणे श्रुती बोलते आपल्याला त्या ठिकाणी सांगते की बाबांनो, घरामध्ये राहून इंद्रियांना इंद्रियांवर ज्यांचा ताबा आहे ते व्यक्ती नक्कीच संन्यासापेक्षाही उच्च साधक आहे असं श्रुतीचं म्हणणं आहे. तर ते खरं देखील आहे. त्याप्रमाणे तुम्हाला सांगतो, जेवढं शक्य नियम पाळणं तेवढे पाळावं, किंवा नियम पाळायचं शक्य होत नसेल तर करू नका ती गोष्ट, पण मंत्रजप मात्र टाळू नका. आता याचा अर्थ असा नाही की बाबांनो नियम सांभाळायचेच नाही फक्त मंत्रजप करायचा, असं पण नाहीये. सराव नसेल नियमाचा तर नियम सध्या पाळू नका, पण नामजपावर प्रभाव तुमचा त्या ठिकाणी तुमच्यावर नामजपाचा प्रभाव नक्की पडेल आणि त्या नामजपाच्या प्रभावाने नक्की आपल्या जीवनात काही ना काहीतरी छोटा मोठा बदल निश्चित रूपाने होईल, अशी त्या ठिकाणी नामाचं महत्व आहे.
बाकी प्रत्येकाला आता साधना दिलेली आहे चातुर्मासाची. हा मंत्र सांगितला, माळ सांगितली, स्वतःचं आसन असावं, स्वतःची माळ असावी. तुम्ही चार महिन्याच्या कालावधीमध्ये कुठेही जा, आपली माळ आपलं आसन सोबत ठेवावं आणि तिथे ती आपली साधना सुरू ठेवावी. स्त्री असेल, पुरुष असेल अथवा तरुण मुलं मुली असतील त्यांनी देखील ही साधना करावी. त्यांना देखील याचा निश्चित रूपाने प्रभाव त्यांच्यावर देखील चांगला होईल, संस्कार चांगले होतील, भगवंताचं चांगलं चित्ताचं दर्शन, प्रतिबिंबाचं दर्शन आपल्या हृदयामध्ये नक्कीच त्या ठिकाणी होणार आहे. ही साधना प्रत्येक साधकाने त्या ठिकाणी करावी असे मी सगळ्यांना एक विनंती करतो. कारण की आज या धावपळीच्या विश्वामध्ये आपण पाहतोय अनेक देशांमध्ये युद्ध सुरू आहे, अनेक देशांच्या <clears throat> आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये बऱ्याचशा काही अशा भौगोलिक काही आपल्याला भूकंपाच्या गोष्टी ऐकायला मिळत आहेत. वारं, वादळ, खूप मोठा असा पाऊस, पूर, गेल्या दोन वर्षांपूर्वी कोरोनासारखा महाआजार येऊन गेला. त्याचप्रमाणे आपण आपली एनर्जी, आपली शक्ती, आपलं परमार्थ एवढा वाढवावा, एवढं चमकावं, स्वतःला एवढं सामर्थ्यवान बनवावं की आपल्यावर या कुठल्याही गोष्टींचा प्रभाव पडणार नाही. म्हणून तुम्ही सगळ्यांनी आज आत्तापासून परमार्थाला लागा. देवाने दिलेली सगळ्यात मोठी श्रीमंती म्हणजे मानव देह आहे, लक्षात घ्या. आणि हा मानव देह, या मानव देहाचं सार्थकता तुम्ही केवळ नामजपामध्ये समर्पित करावी. देहाला समर्पण करावं मानव परमात्म्याच्या नामामध्ये, परमात्म्याच्या चरणी. नक्कीच सगळ्यांना तुम्हाला त्या ठिकाणी साधनेचा अनुभव येईल. बाकी तुम्हाला काही प्रश्न असेल, तुम्हाला अजून काही ज्ञानाची, विचारांची जर काही गरज असेल, कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा. मी नक्कीच त्याचा अभ्यास करून तुम्हाला त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि आपण देखील या व्हिडिओला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं, चांगली उत्तम कमेंट करा आणि जास्तीत जास्त भाविकांना आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करा. बाकी रामकृष्ण हरी, जगदंब. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु शंकर स्वामी महाराज की जय.